नमस्कार, चला सध्या आहे थंडीचे दिवस. थंडीचे दिवस म्हटलं की शरीरासाठी काहीतरी पौष्टिक आणि त्याचबरोबर पोषक तत्वे मिळणारे पदार्थ मिळाला तर एक नंबरच. चला मग आज आपण फक्त 3 पदार्थापासून झटपट आणि पटकन होणारी महिनाभर टिकणारी रेसिपी बनवूया. तर त्यासाठी ती मी एका वाटीमध्ये 1.5 वाटी तीळ घेतले. तीळ स्वच्छ धुवून छान वाळून घेतले आणि आता एका वाटीमध्ये गूळ घेतला आहे. 1.5 वाटी तीळ आहे तर 1 वाटी गूळ घेतला आहे. त्यानंतर पाव वाटी ते मी शेंगदाणे घेतले. तुम्हाला जर थोडंसं आणखीन जास्त बनवायचे असेल तरी ते प्रमाण तुम्ही आणखीन वाढवू शकता. सर्वात अगोदर आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ आपल्याला एकदम असे तडतड उडेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. तीळ भाजायला जास्तीचा वेळ लागत नाही, कारण इथे मी तीळ अगोदर स्वच्छ धुतले होते आणि नंतर वाळत घातले, त्यामुळे तीळ पटकन भाजलेही जातात. आणि तीळ जितके आपण छान व्यवस्थित भाजू तितका हा पदार्थ खाण्यासाठी एकदम असा खमंग लागतो. तर जास्तीचा वेळही लागत नाही आपल्याला, फक्त 5 ते 10 मिनटं लागतात तीळ भाजण्यासाठी. तर तुम्ही इथे पहा, एकदम असे तीळ छान असे तडतड उडेपर्यंत इथे मी भाजून घेतले आहेत आणि तीळसुद्धा छान व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तीळ भाजताना एकदम आपल्याला मंद आचे भाजायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. आता तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ थंड होत आहेत तोवर आपण जे शेंगदाणे घेतले होते मी ते आपण भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे ते आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, फक्त नॉर्मल आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे किंवा किंचित असे भाजून घ्यायचे, जास्तही भाजायचे नाहीत. जसे आपण भाजीसाठी भाजतो तसे आपल्याला ते शेंगदाणे अजिबात भाजायचे नाहीत, फक्त त्याचं वरचं सालपेट निघेल इतपत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर तुम्ही पहा, मी ते जास्त न भाजता थोडेसे मध्यम मीडियम आकारामध्ये भाजून घेतलेत. आता हे पण छान व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. सर्वात अगोदर शेंगदाणे थंड होत आहेत तोवर आपण मिक्सरमधून तीळ काढून घेऊया. तीळ थंड झाले आहेत. थंड झाल्यानंतर सगळे तीळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून मस्त असे फिरून घ्यायचे. तरी ते आपल्याला एकदम बारीक याची पूड करायची नाही, थोडीशी अशी मीडियम ठेवायची, म्हणजे ते खाताना छान लागतं. आणि हे बघा, इथं मी असं एकदम मीडियममध्ये हे ठेवलेलं आहे, जास्त इथे बारीक केलेलं नाही. आता जे शेंगदाणे होते ते काय करायचे, ते एका कपड्यावर घ्यायचे आणि कपड्याच्या साहाय्याने आपल्याला हे चोळून घ्यायचे, म्हणजे याचं पूर्ण टरफल आपल्याला काढून घ्यायचं. सगळं टरफलं काढायचं, टरफलं ठेवायचं नाही. जर तुम्हाला टरफलं याचा ठेवायचं असेल तर ठेवू शकता, पण टरफलं काढल्यामुळे ही रेसिपी छान होते, त्याचबरोबर खायलाही मस्त लागते. सगळ्या शेंगदाण्याचं टरफलं काढल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरला याला फिरून घ्यायचं आहे. हे सुद्धा एकदम आपल्याला बारीक करायचं नाही, थोडंसं असं नॉर्मल ठेवायचं आहे. आणि यानंतर कढई मी गॅसवर ठेवली, त्यामध्ये आपण जो सर्वात अगोदर गूळ घेतला होता ना तो गूळ यामध्ये घालून घ्यायचा. तर साधारण 1 वाटी गूळ आहे, यामध्ये आपल्याला 4 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी ते पूर्ण पाणी मोजून घेतले, तर फक्त 4 चमचे पाणी टाकायचं. गूळ छान विरघळून घ्यायचा. तरी ते आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा. तर पाक कसा तयार करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. एकदम असा आपल्याला कडक पाक होईपर्यंत त्याचा पाक करायचा आणि पाक करायला सुद्धा जास्त वेळ लागत, गुळाचा पाक आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, फक्त 5 ते 6 मिनिटं लागतात. तर आता हा पाक चेक कसा करायचा, तर त्यासाठी मी प्लेटमध्ये पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये ह्या पाकाचे 2-3 ड्रॉप्स टाकायचे आणि हा एकदम आपल्याला कडक करायचा ना, तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी ड्रॉप्स टाकल्यानंतर हा कडक झाला नाही, असं एकदम चिकट आहे, म्हणजे आपला पाक आणखीन पण तयार झालेला नाही आहे. तर परत आणखीन आपल्याला थोडासा शिजून घ्यायचा आहे. परत प्लेटमध्ये पाणी मी घेतलं, परत ते पाण्यामध्ये हे 2-3 ड्रॉप्स टाकले, परत चेक केला तर तरीसुद्धा आणखीन हा पाक व्यवस्थित परफेक्ट झाला नाही. तर परत आणखीन आपल्याला हे मिश्रण थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं, 2-2 मिनिटांनी पाक चेक करायचा, आणि परत आणखीन 2 मिनिटांनी मी याला शिजवून घेतलं. नंतर प्लेटमध्ये टाकलं तर तुम्ही पाहू शकता एकदम असं याला कडक चाचणी आली. एकदम अशी प्लेटमध्ये टाकल्यानंतर सुद्धा ते असं वाजले जातो, तर म्हणजे समजायचं आपला पाक तयार झाला. पाक एकदम परफेक्ट तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा. बेकिंग सोडा यासाठी कारण आपण तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवत आहोत आणि कधी तुम्ही मार्केटमधली चिक्की खाल्ली असेल तर ती चिक्की कशी दाताखाली चिटकत नाही, कारण यामध्ये बेकिंग सोडा थोडासा घातला जातो. बेकिंग सोड्यामुळे चिक्की दाताखाली चिटकत नाही, त्यामुळे बेकिंग सोडा घाला. नसेल घालायचं तरी काय हरकत नाही, पण छान जर परफेक्ट हवी असेल तर नक्कीच घाला. यामध्ये आता जे आपण तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालून घेतलं करून घेतलं होतं ना, ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे टाकल्यानंतर याला जास्त वेळ लागत नाही मिक्स होण्यासाठी, फक्त 2 ते 3 मिनटं लागतात आणि एकदम छान व्यवस्थित मिक्स होतं. ते मिक्स झाले ते म्हणजे एकदम परफेक्ट मिक्स झाले की कसं ओळखायचं, कारण सगळीकडे हे मिश्रण सोडते. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान व्यवस्थितपणे मिक्स झाले. लगेच कढई गॅसवरून खाली उतरायची आणि ते मी इकोबेक पेपर घेतला. इकोबेक पेपरवर हे मिश्रण टाकून घेत आहे आणि याला छान पटकन सेट करायचं, कारण हे ना थंड झाल्यानंतर हे पटकन सेट होत नाही, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट म्हणजे फास्ट करायची. इकोबेक पेपर नसेल तर तुम्ही ते बटर पेपरचा वापर करू शकता किंवा बटर पेपरही नसेल तर तुम्ही पोलपाटाला थोडंसं तूप लावून हे मिश्रण त्यावर सेट करून असं बेलण्याने याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे एक पेपरचा तुकडा मी खाली टाकून हे मिश्रण यावर ठेवून घेतलं. दुसरा एक पेपरचा तुकडा यावर टाकून बेलण्याने पटपट लाटून घ्यायचं. ही प्रोसेस लाटता वेळीसुद्धा खूप पटकन करायची, कारण मिश्रण थंड झाल्यानंतर हे पसरत नाही. आणि तुम्हाला हे कितपत याची जाडी म्हणजे पातळ ठेवायचे किंवा जाड ठेवायचे याची काप आपल्याला करताना त्या आकारानुसार तुम्ही इथे याला लाटून घेऊ शकता. तर इथे मला असं मीडियम आकारामध्ये ठेवायचे, त्यामुळे इथे मी मीडियमच लाटून घेणार आहे. तुम्हाला थोडेसे पातळ बनवायचे असेल तर आणखीन थोडंसं जास्त लाटून घेऊ शकता. आणि लगेच पटकन आपल्याला हे कटसुद्धा करून घ्यायचं आहे. गरम असतानाच कट करायचं आहे. कट पटकन करायचं, कारण थंड झाल्यानंतर याचे हे कडक होतं आणि याच्या वड्या पडत नाहीत. आता कट करताना सुद्धा हे काय होतं, चाकूला थोडंसं चिकटतं, त्यामुळे काय करायचं अधूनमधून थोडंसं चाकूला चिकटलेलं याचं थोडंसं पुसून घ्यायचं किंवा तुम्ही याला चाकूला थोडंसं तूप लावू शकता, म्हणजे तूप लावल्यामुळे हे मिश्रण याला बतईला किंवा चाकूला चिटकत नाही. दोन्ही साईडने याच्या छान अशा मस्तपैकी वड्या पाडून घ्यायच्यात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला असंच थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ पण लागत नाही याला थंड होण्यासाठी, पटकन थंड होतं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे एकदम इझी पटकन असं एकातून एक बाजूला होत आहे आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम अशी कुरकुरीत लागते, जी आपण मार्केटमधून चिक्की विकत आणतो ना ती. आणि घरच्या घरी घरच्यातल्या साहित्य वापरून तुम्ही पटकन बनवू शकता. व्हायलाही पण भरपूर होते आणि महिनाभर टिकते. महिनाभरच काय तुम्ही केल्यास अशी लगेच मस्त होईल, अशी मस्त झटपट पटकन होणारी, त्याचबरोबर पौष्टिक मस्त तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवून तयार आहे. आणि तुटताना सुद्धा एकदम अशी इझी तुटते, अशी चिकट बिलकुलही झाली नाही. तर कशी वाटली नक्की सांगा. या थंडीच्या दिवसात तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक.